आंबेगाव तालुक्यातील चास या गावांमध्ये केंद्र सरकारची जलजीवन योजना राबवली जाते आणि त्यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी सुद्धा मंजूर आहे. पण ज्या पद्धतीनं या जलजीवन योजनेचं काम चालू आहे त्याबद्दल चास गावातील नागरिकांमध्ये कमालीची अस्वस्थता आणि असंतुष्टता पाहायला मिळते आहे. एका बाजूला भाजप सरकार हे नवनवीन योजना राबवण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि कोट्यवधी रुपयांचा खर्च सुद्धा करण्यासाठी तयार आहे, पण ज्या ठेकेदारांना ही कामं दिली आहेत त्यांच्याकडून ती मात्र दर्जेदार होताना दिसून येत नाहीत किंवा वेळेत सुद्धा पूर्ण केली जात नाहीत. या उलट या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि निकृष्ट दर्जाची कामं हे चित्र पाहायला मिळतंय. स्टार महाराष्ट्र न्यूजचे आमचे प्रतिनिधी नंदू बोराडे यांनी चास गावातील ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा हा प्रयत्न केला आहे.
बोला
मी खंडू दगडू भोर गावचा नागरिक या नात्याने असं सांगतो की या जलजीवन योजनेचं काम चांगल्या प्रकारे व्हावं. सध्या काम चालू आहे, व्यवस्थित नाही, नियमाप्रमाणे व्हायला पाहिजे.
बोला, तुम्ही बोलू शकता, तुम्ही बोला.
सांग
तुमचं काय म्हणणं आहे? किती किती लाखाचं काम आहे?
चार चार कोटी तेवीस लाख,
चार कोटी तेवीस लाख
मग तुम्हाला काय काय याच्यामध्ये याचा हे किती फूट खोल पाहिजे?
सव्वा तीन फूट
कमीत कमी तीन फूट तरी पाहिजे.
कमीत कमी तीन फूट. तर याचा बोटा एवढा फो
हा,
हां
हा.
माती टाकून पाईप गाडले.
स्टार्ट.
नमस्कार, मी शिवाजी महादू बारवे, चासगावचे माजी उपसरपंच. आपल्या देशाचे सन्माननीय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी प्रत्येक घराला शुद्ध पाणी मिळवण्यासाठी जलजीवन मिशन अंतर्गत संपूर्ण देशामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत गावोगावी शुद्ध पाण्याचे पाणी पुरवण्यासाठी त्यांनी जलजीवन ही मिशन योजना आणलेली आहे. त्याचप्रमाणे या चासगावासाठी सुद्धा चार कोटी तेवीस लाख रुपयाची योजना या चासगावाला मंजूर झालेली आहे. परंतु या ठिकाणी ह्या जलजीवनचं काम चालू असताना अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आपण जर समोर पाहिलं तर इथे एक चार सहा इंचसुद्धा पाईपवरती आहे, याच्या खालून चेंबर गेलेलं आहे. त्यांनी तेवढीसुद्धा दखल घेतलेली नाही की ती पाईपलाईन रस्त्याच्या बाजूने खाली एक मीटरपर्यंत गेलेली पाहिजे. संपूर्ण गावामध्ये काम होत असताना एक फुटापर्यंतसुद्धा त्यांनी काम केलेलं नाही आहे. अतिशय निकृष्ट दर्जाचं त्यांनी काम केलेलं आहे. तर आमची विनंती आहे की हे कामाची जरा चौकशी व्हावी आणि काम दर्जेदार व्हावं.
नळ योजनेचं काम चाललंय. ते नळ योजनेच्या कामामध्ये त्या कंत्राटदारांनी दगड रस्त्यावर टाकले आणि रस्त्यावर टाकले असताना माझा पाय सरकला, मी त्या दगडावरून पडलो. पडल्यानंतर मला दोन लाख रुपये खर्च आला. मग हा खर्च देणार कोण?
याला जबाबदार कोण?
याला जबाबदार कोण?
चालू करू का?
चला चला चल, चालू आलं.
बरं. पंतप्रधान अ, पाणी योजनेचं काम सध्या चास गावामध्ये चालू आहे आणि ते व्यवस्थित अ, खोदकाम नाही आहे. तसेच अ, पाईप पण जरा अ, पातळ आहे. पाण्याचा पुरवठा व्यवस्थित होण्यासाठी चांगली कामं करणं जरुरीचे आहे.
Nandu Borade, star Maharashtra news, Ambegaon.